न्यूज भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी रेंदाळ यांच्या वतीने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते या कार्यक्रमाचे उद्घाटन हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या शुभहस्ते संपन्न झाले यावेळी रेंदाळच्या लोकनियुक्त सरपंचसह सुप्रिया ते पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य श्री विलासराव खानविलकर भाजपा हुपरी मंडल अध्यक्ष श्री सुभाष गोटखिंडे श्री पोपट पुजारी ओबीसी जिल्हाध्यक्ष भाजपा माजी सरपंच विजय माळी सन्माननीय मान्य मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी आमदार अशोकराव मानेबापू यांनी कार्यक्रमाचे कौतुक केले प्रत्येकाने आपले आरोग्य सांभाळे पाहिजे निरोगी आयुष्य हीच खरी संपत्ती आहे आपली नियमित आरोग्य तपासणी सगळ्यांनी केली पाहिजे यासाठी अशा प्रकारची आरोग्य शिबिरं आयोजित करणे आवश्यक आहे असे प्रतिपादन त्यांनी केले या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे श्री विलासरावजी खांडविलकर सर यांनी शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री सुभाजी गोटखिंडे यांनी तर सूत्रसंचालन श्री शीतल पोदबद्दार यांनी केले या आरोग्य शिबिरासोबत एकात्मिक बालविकास सेवा योजना अंगणवाडी सेविका यांच्या वतीने आठवा राष्ट्रीय पोषण माहेोन हजार पंचवीस या निमित्ताने पौष्टिक पाककृती स्पर्धा आणि पोषण आहार यासंबंधी प्रदर्शन मांडण्यात आले या कार्यक्रमाला अंगणवाडीचे बालचमू आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते या संपूर्ण कार्यक्रमाचे मुख्य आयोजन श्री मानसिंग पाटील यांनी केले तसेच श्री नितीन पाटील श्री संदीप कर्डे श्री विक्रम खानविलकर श्री संदीप मोहिते श्री संदीप पुजारी श्री शहाजी पाटील श्री काशीलिंग पुजारी सौ पुष्पांजली देवी श्री उमाजी तांबे श्री संतोष घोडेस्वार श्री बाबासाहेब शेके श्री अशोक महाजन श्री संदीप खिरडकर श्री अक्षय पाटील यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले या कार्यक्रमाला रेंदाळ ग्रामपंचायत स्टाफ अथायू हॉस्पिटलची टीम आरोग्य मित्र श्री प्रदीप घोडेस्वार यांनी विशेष सहकार्य केले यावेळी श्री भरत पाटील तालुका पंचायत माननीय सभापती महावीर पाटील सौ पार्वती निकम निकमवाहिनी श्रीरा राजकुमार नाईक पत्रकार बंधू आणि निरेंदाळ गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते